नरखेड शहरातील क्रीडा संकुलमध्ये माननीय आमदार चरणसिंगजी ठाकुर साहेब आलेले आहे. अ, ते या ठिकाणी काही चर्चा करत आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांशी आणि नरखेडच्या समस्यांशी.
आपल्याला ट्रॅक पाहिजे, जिम जिममध्ये इन्स्ट्रुमेंट
लहान घ्या ना गॅलरी, मोठी न घेता लहान घ्या, जागा जागा कमी जाईल.
प्रपोज केलेली आहे आपण, हेच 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 साईड हो प्रपोज केलेली आहे.
ते किती किती स्टेप घेतले?
पाहिजे
हे
हे मध्ये
नरखेड शहरातील समस्यांबाबत या ठिकाणी अ, नागरिकांशी आमदार चरणसिंगजी ठाकुर अ, चर्चा करत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि या क्रीडा संकुलचा काल हा काय हाल आहे हे सुद्धा ते या ठिकाणी पाहत आहे. कॉलेजचे शाळेचे सुद्धा विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहे. मला असं वाटतं त्यांचे काही समस्या आहे ते या ठिकाणी आलेले आहे मांडण्याकरता. आणि श्री छत्रपती शिवाजी युवा संघटना नरखेड यांचे सुद्धा अ, युवा कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. पाहूया आज या मीटिंगमध्ये कुठल्या कुठल्या पद्धतीच्या अ, कार्यावर चर्चा होते ते.
ते आपली थोडी तुमची आहे का?
आपली नाही आहे.
या गार्डनला किती मीटरचा ट्रॅक आहे आपला इंदिरानगर?
सर्वात मोठं हेच होतं ना
लिंक जरी कमी असेल पण तुम्हाला डबल राऊंड घेता ना, डबल राऊंड काउंट करा ना.
सेकंदाने करतो दादा, आम्ही दोन दोन सेकंदाचा आमची
मान्य आहे, आता आपल्याजवळ जेवढी जागा आहे तेवढ्यात आपल्याला करावं लागते.
असं कसं होणार दादा? बाकीच्या याच्याला देऊन राहिले, बाकीचे डेटा संपूर्ण बघा, बाकीचा मॅप बघा, बाकीचा जी आर बघा, त्या हिशोबाने आम्हाला द्या ना.
जागा नाही ना आपल्या इथं. कृषी उत्पन्न बाजार समिती.
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये होतं तिथं तुम्ही
लीजनं दिलेली होती ते टेक्निकल त्याचं इव्हॅल्युएशन करावं लागेल सर प्रॉपर. काय करू शकतो अजून मत घ्यावं लागेल ओपिनियन
कोणाचा?
वकिलांचा. कोर्ट केस आहे सर त्याच्यावर आणि ते आपण हारलेलो आहे आधी.
हारलेला? विक्रीपत्र केलं आहे. विक्रीपत्र विक्रीपत्र केलं आहे.
नाही, विक्रीपत्र कसं करा?
रिझल्ट आहे हारलेला असं मला रिझल्ट आहे.
विक्रीपत्र करताच येत नाही.
रिझल्ट नाही आहे सर त्या फाईल.
हारलो नाही आपण. कोणी सांगतो मला हारलो?
तिची सर पूर्ण फाईल सापडलेली नाही आणखी.
हा?
तिची पूर्ण फाईल सापडलेली नाही, शोधतोय सर आज.
म्हणजे नाही काही प्रेम गिम कमी नाही.
एपीएमसी हारली आहे, आपण नाही हारलो. नगरपालिका
नाही नाही मी खो- नाही ना त्यांनी
छोटंसं डॉक्युमेंट सापडलं.
नाही नाही म्हणजे
आज संध्याकाळपर्यंत
तुम्ही कोण आहे?
त्यांनी विनाकारण आईचे तुला अजून
तरी बघा
तुम्हाला हरपा लागेल संध्याकाळपर्यंत फाईल नाही मिळाली तर.
मी प्रयत्न
जास्त मिस्चिवपणा करू नका, समजले का नाही?
नाही सर. ठीक आहे.
संध्याकाळपर्यंत चार वाजतापर्यंत फाईल पाहिजे बिलकुल.
ठीक आहे.
फाईल नाही मिळाली म्हणजे काय गेली का यात्रेला?
ठीक आहे.
चार वाजतापर्यंत यंदा नाही तर सस्पेन्शनची कारवाई करा यांच्यावर.
यांचं नियुक्ती मी नवीन केली बांधकाम विभागात. ते आधीचे जे कर्मचारी होते ना सर, त्यांचं काम खूप इनअप्रोप्रिएट होतं.
आठच दिवस झाले सर मला.
हे यांचं काम चांगलं आहे म्हणून यांना स्पेशली मी बांधकाम विभागात ठेवलंय आता. आणि आता फायलिंग सिस्टम वगैरे पण प्रॉपर आहे सर, पण ते खूप आधीच्या फायली ते आधीपासून नगर परिषदेचाच कारभार तसा होता.
ज्याच्याकडे कारभार होता त्याच्यावर कारवाई करा.
ठीक आहे सर, मी त्यांच्यावर कारवाई करतो. त्यांची एक फाईल आहे त्यांच्या.
चला सगळ्या कर्मचाऱ्यांना लावा तिथं, चार वाजतापर्यंत फाईल पाहिजे बिलकुल कोणत्याही परिस्थितीत. आता काय कशावरून सांगून राहिले मग ते आपल्याला? एक तुम्ही अंदाज अंदाजानं सांगून राहिले?
नाही
नाही सर, ऍक्च्युअली सर जुने जे कर्मचारी होते त्यांनी आम्हाला तसं सांगितलं. आज सकाळीच हा विषय निघाला, त्यांना आम्ही विचारलं फाईल शोधा म्हटलं, त्यांनी म्हटलं दोन डॉक्युमेंट आहे म्हणे, त्यांनी सांगितलं, म्हटलं संध्याकाळपर्यंत शोधू.
नाही, नाही, लीज आहे आणि त्याच्यामध्ये आपण नगरपालिका नगरपालिका कोर्टमध्ये गेली होती, नगरपालिका विन झाली आहे.
अच्छा.
एक दोन हजार मला वाटते तीन चारचा रिझल्ट आहे तो, तेव्हापासनं त्याच्यावर काही अपडेशन नाही आहे.
अच्छा. दोन हजार बाराचा आहे.
हा,
एकोणीसशे पंच्याण्णवची फाईल होती.
वकील आपल्या इथंच आहे.
जे यांचे डिमांड आहे ते ऑलरेडी आपण ऑलरेडी घेतलेले आहे त्याच्यामध्ये.
मुलांना काय काय पाहिजे यांच्या
तुम्हाला बोला काय काय
चारशे मीटर ट्रॅक आपल्या इथे बसत नाही.
मी तुला काय सांगून राहिलो, आता इथे काय करायचं आहे तितकं सांगा.
हे सांगा इथं काय
तर इथं चारशे मीटरचं नाही बसत मग वि- विषय संपला. बाकी काय काय पाहिजे तुम्हाला ते सांगा.
सर जिम मध्ये पूर्ण इन्स्ट्रुमेंट पाहिजे सर.
हा.
जिम मध्ये अर्धे अर्धे इन्स्ट्रुमेंट
पूर्ण जिमचे इन्स्ट्रुमेंट पूर्ण काढा, पूर्ण नवीन घ्या.
आपण थांबण्यासाठी होतो की आपल्याला प्रमा भेटले असं वाटलं ना, निधी
ठीक आहे. मी काय सांगून राहिलो तुम्हाला, आता आता प्रमा भेटलेली आहे, आता तुम्हाला अडचण नाही आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काही कमी जाते तर मी देईन पैसे, डेप्युटीसीतून देईन. नाविन्यपूर्णमध्ये प्रस्तावित करा बाकीचे पैसे तीन कोटी रुपयामध्ये. आता काय काय करायचं आहे मुलांकडून हे करा. यांचा यांचा पहिले क्लब करून द्या हे गावामधल्या सगळ्या पोरांचा, आणि क्लब रजिस्टर करा चांगला, आणि सगळी जबाबदारी घ्या. अशा पद्धतीनं ठेवू नका लावारीस.
एक सर्वात मोठा प्लस पॉईंट आपला हा झाला की इथं तीन हाय टेन्शन लाईन होत्या, त्याचे पैसे
नाही नाही ते मी घाटून देतो, ते हाय टेन्शन तुम्ही नका हे करू.
सर इथे पिण्याच्या पाण्याची पण व्यवस्था नाही आहे, वॉशरूम पण सर चांगले नाही आहे. सातही दिवस सर क्लब
बोर आहे, अजूनपर्यंत पाणी आलं नाही, बोर चालू करायला लावा.
तुम्ही सगळे यांच्यासोबत बसा, तुम्हाला काय काय पाहिजे तितकं फक्त हे सांगा, बाकीची व्यवस्था मी करायला सांगतो. हा. तुम्ही तुम्ही यांच्याकडून.